वकील संघटनेच्या वतीने आमदार अशोकराव माने यांचा सत्कार. कोल्हापूर जिल्ह्यातील उच्च न्यायालय सर्किट बेंचच्या मंजुरीचा ऐतिहासिक निर्णय झाल्याबद्दल पेठ वडगाव येथील दिवाणी व फौजदारी न्यायालय येथे हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने बापू यांचा वकील बांधवांच्या वतीने विशेष सत्कार करण्यात आला. हा निर्णय कोल्हापूरकरांच्या दीर्घ प्रतीक्षेला दिलासा देणारा आहे. महायुती सरकारने दिलेली वचने प्रत्यक्षात उतरू लागली आहेत. हीच जनतेच्या विश्वासाची खरी जपवणूक. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट अविनाश तांदळे, उपाध्यक्ष advocate you R Patil, advocate M J Joshi, advocate Nerle, advocate Binge, advocate D P Patil, advocate V B Patil, advocate A S Misal, advocate M R Mahadik, advocate A M Chavan, advocate S B Patil, advocate Uday Mahajan sir, advocate Sanjeevani Patil, Yuva Morcha तालुका अध्यक्ष विश्वास माने अप्पा, पत्रकार राजकुमार जाधव, निलेश कांबळे यासह आदी मान्यवर उपस्थित होते. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.